कायम पाण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो, निसर्गावर अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे पाण्याच्या बाबतीत मतदारसंघ कसं स्वयंपूर्ण होईल, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी ओळखलेलं आहे की महाविकास आघाडीचे लोक कोर्टापर्यंत ही योजना बंद करण्यासाठी गेले. देवेंद्रजी असतील आता हे देवाभाऊ भाऊ झालेले आहेत आमच्या सर्वांचे, त्यामुळे अधिकचं लक्ष त्यांचं आमच्या Maharashtra तील तमाम लाडक्या बहिणींकडे असणार आहे.
भाजपचे आमदार monica rajale सध्या आपल्यासोबत आहे. ताई, स्वागत आहे. मतदारांनी पुन्हा एकदा भरघोस मताने निवडून दिलेला आहे. अशा वेळी जनतेच्या कोणत्या अपेक्षा घेऊन विधानसभेत दाखल झालेल्या आहे?
निश्चित आहे की सध्या माझी आता ही तिसरी टर्म आहे, त्यामुळे मतदारसंघातील सर्वांच्याच खूप अपेक्षा आहेत की आता तिसरी टर्म असल्यामुळं जे की आमचा दुष्काळी तालुका आहे, ऊसतोडणी कामगारांचा तालुका आहे आणि कायम पाण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो, निसर्गावर अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे पाण्याच्या बाबतीत मतदारसंघ कसं स्वयंपूर्ण होईल, ज्या प्रलंबित योजना आहेत पाण्याच्या ते लवकर कार्यान्वित व्हावं, त्याचबरोबर एम I D C सारखे प्रश्न मार्गी लागावेत यासाठी आमचा प्रयत्न असणार.
पुढच्या पाच वर्षांकरता तुमच्या मतदारसंघासाठी तुमचं विजन काय आहे?
हेच आहे की आम्हाला पाण्याच्या बाबतीत आम्हाला कायम मुळा आणि जायकवाडी डॅमवर अवलंबून राहावं लागतं. आमच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना आणि इरिगेशन शेतीचं हे मुळा डॅमवर अवलंबून आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त जलसंधारणाची कामं होणं आणि तरुणांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी किंवा उपलब्ध करण्यासाठी शेवगाव आणि पाथर्डी मतदारसंघामध्ये मिनी एम I D सीची येणाऱ्या पाच वर्षामध्ये मागणी केलेली आहे. मागच्याही पंचवार्षिकला केली होती, पण ती यावेळेस पूर्णत्वास जावी ही अपेक्षा सर्वसामान्य मतदारसंघातील लोकांची आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
Devendra Fadnavis तुमच्या पक्षाचे नेते मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. अशा वेळी एक लाडकी बहीण म्हणून त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
निश्चित आहे की एक खरं तर सरकार हे आमच्या सर्व लाडक्या बहिणींमुळे आलेलं आहे, याची आम्हाला सर्वांना जाणीव आहे. आणि देवेंद्रजी असतील आता हे देवाभाऊ भाऊ झालेले आहेत आमच्या सर्वांचे, त्यामुळे अधिकचं लक्ष त्यांचं आमच्या Maharashtra तील तमाम लाडक्या बहिणींकडे असणार आहे. आणि महिलांसंबंधित जे काही प्रश्न असतील, जे काही अपेक्षा आहेत ते निश्चित देवेंद्रजींच्या आणि या सरकारच्या माध्यमातून पूर्ण होतील.
विरोधक अशी टीका करतात की लाडकी बहीण योजना बंद करण्याचा घाट घातला जातो. तुम्ही महिला आमदार म्हणून महिलांना काय आश्वस्त कराल राज्यातल्या?
नाही, हे विरोधकांनी पसरवलेली एक संभ्रमावस्था की अफवा आहे. निवडणुकीपूर्वी ते म्हणतच होते, त्यासाठी ते कोर्टात गेलेले आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी ओळखलेलं आहे की महाविकास आघाडीचे लोक कोर्टापर्यंत ही योजना बंद करण्यासाठी गेले, परंतु आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजित पवार असतील, हे सर्वच वरिष्ठ नेते ही लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालू राहण्यासाठी बजेटमध्ये त्यांनी तरतूद केलेलीच आहे. आणि त्याचबरोबर निवडून आल्यानंतर एकवीसशे रुपये करू असं जे आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे सर्व बहिणींचा लाडक्या भावांवर विश्वास आहे आणि ते पूर्ण होईल.
धन्यवाद ताई MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर ह्या होत्या भाजपच्या आमदार monica rajale. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Nagpur.